नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मतदार जनजागृती या विषयावर अत्यंत सुंदर सोपा मराठी निबंध. लोकशाही भारताची ओळख आहे आणि लोकशाहीच्या यशाचे प्रमुख साधन म्हणजे निवडणुका. निवडणुकांमध्ये मतदान हा नागरिकांचा मूलभूत हक्क असून याचा योग्य उपयोग करणे आवश्यक आहे. मतदार जनजागृती ही समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांना मतदानाचा महत्त्व पटवून देण्याची प्रक्रिया आहे. मतदान ही केवळ एक प्रक्रिया नसून देशाच्या विकासासाठी एक महत्त्वाची जबाबदारी आहे. नागरिकांनी योग्य उमेदवार निवडून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणे आवश्यक आहे. अनेकदा अशिक्षितपणा, अज्ञान अथवा राजकीय उदासीनतेमुळे लोक मतदान करण्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वेळी मतदार जनजागृतीची गरज निर्माण होते. मतदार जनजागृतीचे महत्त्व. मतदार जनजागृतीतून नागरिकांना त्यांच्या मतदानाच्या हक्काबद्दल माहिती दिली जाते. यामुळे त्यांना योग्य निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहन मिळते. निवडणुकांमध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतल्यास भ्रष्टाचार रोखण्यास मदत होते. मतदार जनजागृतीमुळे लोकांना त्यांच्या मतांचे मूल्य समजते आणि चुकीचे मतदान टाळता येते. मतदार जनजागृतीसाठी उपाय. प्रसार माध्यमांचा वापर. वर्तमानपत्रे, रेडिओ, दूरदर्शन आणि सोशल मीडिया यांचा वापर करून नागरिकांपर्यंत पोहोचता येते.
नंबर 2, शैक्षणिक कार्यक्रम. शाळा कॉलेजांमध्ये मतदार जनजागृतीसाठी कार्यशाळा आणि चर्चासत्रे आयोजित करता येतात. नंबर 3, प्रेरणादायक प्रचार. प्रसिद्ध व्यक्तीच्या माध्यमातून प्रचार केल्याने लोक मतदानाकडे आकर्षित होतात. नंबर 4, घरोघरी प्रचार. गावागावात व घराघरात जाऊन लोकांशी थेट संवाद साधल्यास परिणामकारक जनजागृती होऊ शकते. नंबर 5, महिला व तरुणांचे सहभाग. महिलांना व तरुणांना मतदानासाठी प्रोत्साहित करणे महत्त्वाचे आहे, कारण त्यांचा सहभाग देशाच्या भविष्याचा निर्णय घेतो. मतदान न केल्याचे दुष्परिणाम. मतदान न केल्याने योग्य उमेदवार निवडण्याची संधी हातातून निसटते. यामुळे भ्रष्टाचारी व्यक्ती किंवा अयोग्य उमेदवार सत्तेत येऊ शकतो. परिणामी देशाची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय प्रगती थांबते. तरुण मतदारांची भूमिका. आजची तरुण पिढी ही देशाच्या भविष्याची शिल्पकार आहे. त्यांच्या सहभागामुळे देशात नवे परिवर्तन घडवून आणता येते. तरुणांनी मतदान प्रक्रियेत सक्रिय भूमिका घेतल्यास देशाला एक प्रगतिशील देश मिळते. निष्कर्ष: मतदान हा प्रत्येक नागरिकाचा अधिकारच नव्हे, तर कर्तव्य देखील आहे. मतदार जनजागृतीद्वारे नागरिकांना त्यांची जबाबदारी समजावून देणे अत्यंत आवश्यक आहे. आपला देश, आपले भविष्य या भावनेने प्रत्येकाने मतदान करावे. आपण योग्य उमेदवार निवडून दिल्यास देशाचा विकास अधिक वेगाने होईल. म्हणूनच मतदार जनजागृतीच्या माध्यमातून समाजाला मतदानासाठी प्रेरित करणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.